एवढ्या बाटली सगळं पोलन होतं हो तुमचं.
हो.
48 लाख रुपयाची बाटली आहे की नाही?
<laughs> त्याच्याशिवाय पर्याय नाही हिला.
<laughs> पोलन करावंच लागतं, मधमाशा पोलन करतच नाही ना,
पोलन नाही नाही, मधमाशीने होतच नाही एवढं पाहिजे, होतंय पण एवढं नाही होत, 100% होऊ शकत नाही.
एवढं होत नाही. आणि ही बाटली तयार भेटते का तयार करावं लागते?
नाही तयार करायला हे झाकणाला 2 होल मारायचे बारीक आणि बरोबर ती नळीला घालायची त्याच्यात.
हा हा, हे सोपं काम आहे.
हां,
आणि याच्यामध्ये किती पावडर बसत असेल ग्रॅम?
ह्याच्यामध्ये पावडर भरपूर बसतं, पण आपल्याला जास्तीत जास्त 30 ते 40 ग्रॅम घ्यायचं, 40-50 ग्रॅम जास्तीत जास्त.
40 ग्रॅम.
एक वेळेस पावडर घेतलं 30 ते 40 फुलं करायची आणि पुन्हा नंतर दुसरं पावडर टाकायचं त्याच्यात.
हां बरोबर. एका साईडनं फुकायचं,
एका साईडने ह्या लहान्या नळीने फुकायचं आणि मोठ्या नळीने त्याच्यावर धरून हे असं फुकायचं.
उडवायचं. हां, ते काय उडतंय ना, बरोबर. तरी सोपं काम आहे सगळं.
हां
आणि पावडर तुम्ही तुमच्या नराचं काढलेलं विकत पण आणलेलं आहे ना?
हां, आणि ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे आता आपल्याला तोंडाने फुकतो म्हणजे ह्याच्यात काही केमिकल नाही, काही नाही, फक्त हे आपल्या झाडाचंच नाराचंच पावडर आहे, म्हणजे ह्याच्यात केमिकल अजिबात नाही.
बरोबर आहे. हां, नक्कीच नक्कीच. तर अशा प्रकारे फार किचकट अशी प्रक्रिया नाही आहे. दुसरी जी शेती करतो आपण त्याला 15-15, 20-20 फवारण्या देतो आणि त्याच्यानंतर आपण उत्पन्नाची हमी घेतो. पण हे जे पीक आहे या पिकाबद्दल सांगायचं म्हणजे फार चांगलं आणि कमी खर्च होणारं पीक, पण सुरुवातीचा खर्च खूप आहे, हे पण तुम्ही लक्षात घ्या. आणि ज्याला शक्य आहे त्यांनीच करा. माती जर तुमची पाणथळ असेल, पाणी तुंबणार असेल तर त्यामध्ये हे लावू नका. पाण्याची निचरा होणारी जमीन असेल तर नक्कीच त्यामध्ये लावा. हलक्या जमिनीमध्ये फार चांगल्या प्रकारे येतं, ही हलकी जमीन आहे, पण पाणी धरून ठेवणारी जमीन ही नाही आहे. तर फार चांगलं पीक त्यांनी आपल्यासमोर आता हे मांडलेलं आहे. तर धन्यवाद भाऊ, रामराम.
राम राम. हे पाहायसाठी आपल्याला
हां, त्याचं काय करावं लागतं?
आता ह्याच्यामध्ये हे जे आहे ना, हे दाणा बारीक, हे जर गोल जर राहिला ज्वारीसारखा तर सक्सेस म्हणायचं.
हो, बर बर,
आणि ह्याच्यामध्ये फेल जर गेलेलं समजा, आता ह्या पाहिजे एक फेल गेलेलं आहे, तर ह्याचे 3 तयार होते त्याचे, ह्याचे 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 टोक आहेत का ह्याच्यात आपले कापसाच्या ह्याच्यासारखे तीन पाकळ्या तयार होत्या.
हो, बर बर बर, हां हां हां, हो, बर
म्हणजे 3 पाकळ्या तयार झाल्या म्हणजे फेल गेलं, आणि गोल एकच जर राहिलं तर सक्सेस झालं म्हणायचं.
बर, हो, बर बर.
तर ह्याच्यामध्ये सक्सेस ह्याच्यात 90-95% सक्सेस आहे, 90 ते 95%.
मग आता सक्सेस रेट किती त्या तुमच्या त्या, म्हणजे पूर्ण सक्सेसच झालं मग.
पूर्ण सक्सेस आहे.
बर, नक्कीच. ही जी पावडर तुम्ही मारली त्याचा परिणाम आहे ना की तो?
त्याचाच आपण जर ह्याच्यावर पावडर नाही मारली, आता हे पोलन जे केलंय ना, तर हे पूर्ण 100% फेल जातं, 80-90% फेल जातं, 10-5% सुद्धा सक्सेस होत नाही पावडर जर नाही मारली तर.
हो हो, बर बर बर, बरोबर आहे, बरोबर. तर ही खजुराची पोलन करण्याची पद्धत आहे. तर हा जो बाग आहे हा जवळजवळ 3 एकरचा बाग आहे आणि 3 एकरमधून शेतकरी फार चांगली जी कमाई आहे ती करत आहेत. यावर्षी त्यांचा जो आकडा आहे तो जवळपास त्यांना 45 लाख रुपये या पिकामधून येण्याची अपेक्षा आहे. मागच्या वर्षी त्यांनी 200 रुपये किलो याप्रमाणे कमाई केली होती. तर नक्कीच त्यांना पुढच्या जी काही पीक आहे त्यांच्यासाठी त्यांना शुभेच्छा देऊ. फार चांगला प्लॉट त्यांनी विकसित केलेला आहे, संगोपन केलेलं आहे. आणि तुम्ही जर बघत असाल तर त्यांची पूर्ण झाडं, एका एका झाडाला किती किती असतील आता यावर्षी?
ह्याच्यामध्ये 10च्या पुढचे.
10
हा, 10, 11, 12 जास्तीत जास्त. आणि गेल्या वर्षी आपण 16-17 पर्यंत ठेवले होते, जेवढे आले ते तेवढे ठेवले होते.
10, बरोबर आहे,
तर आपण काय केलं, यावर्षी झाडाच्या हिशोबाने संख्या ठेवली, 10, 11 ठेवली जास्तीत जास्त आणि बाकीचे 2-3 प्रत्येक झाडाचे 2 ते 3 आपण कट केलेले.
बरोबर बरोबर. तर मागच्या वर्षी तुम्हाला 24 लाख रुपये आले, तर ह्या वर्षी त्यांना त्यापेक्षाही भरपूर म्हणजे जवळजवळ
हो. बस आता दरवर्षी समजा आपल्याला ह्या वर्षी ज्या हिशोबात माल निघालाय बस ह्या हिशोबात उत्पन्न होण्याची गॅरंटी आहे.
हो, तर किती माल अपेक्षित आहे तुम्हाला आता उत्पन्न?
24 टन, 22 ते 24 टन.
24 टन म्हणजे जवळजवळ 45 लाख, बरोबर ना?
हां हो.
किती लाख होतील अंदाजन?
तर 24 दोन्ही म्हणजे 48 लाख रुपये व्हायला लागले. हां हां, 3 एकरमध्ये
48 लाख 3 एकरमध्ये. तर पण हातावर विकलं तरच, व्यापाऱ्याला दिल्यावर त्यापेक्षा अर्ध्यापेक्षाही कमी.
हातावर विकलं तरच, नाहीतर मग अर्ध्यापेक्षा बी कमी, अर्ध्यापेक्षा बी कमी पैसे.
तर हे सुद्धा तुम्हाला जर विक्री कौशल्य असेल, रोडला जर तुमची जमीन असेल तर हे पीक तुमच्यासाठी फार फायदेशीर होऊ शकतं.
हा.
तर नक्कीच भाऊंनी जी माहिती दिली ती फार चांगली माहिती दिली. सविस्तर व्हिडिओ पाहण्यासाठी आपली शेती आपली प्रयोगशाळा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच भेट द्या, त्यामध्ये तुम्हाला सर्व सविस्तर व्हिडिओ जो आहे तो दिसून येईल. तर सध्या थांबतो. राम. तुम्हाला तार नंतर काढावं लागते इकडेची, तार बरीच मध्ये आली.